बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात बनावट औषधे पुरवण्यात आल्याचा प्रकार घडला होता. खबरदारी म्हणून ठेकेदाराकडून पुण्यातील ससून रुग्णालयाला जी औषधे पुरवण्यात आली होती त्याचा वापर थांबवण्यात आला आहे. तसेच सध्या उपलब्ध असलेल्या सर्व औषधांची चाचणी FDA कडूनच करून घेण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती ससून हॉस्पिटलचे डीन एकनाथ पवार यांनी दिली.
काय आहे की आमच्या वरिष्ठांबरोबर मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये जे निर्देश दिले होते त्यानुसार काही ठिकाणी काही कंपन्याचे औषधासंबंधी तक्रार प्राप्त झालेली आहे. तर त्या जे औषध आहेत ते आहेत मेट्रोनिडाझॉल आणि अजिथ्रोमायसिन. हे साधारणतः काहीतरी एक 5 कंपन्याचे औषधं आहेत. तर त्या कंपन्याची औषधं बनावट आहेत अशी तक्रार करण्यात आलेली आहे. तर आपल्याकडं ह्या ज्या तक्रार झालेल्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचं कुठलंही औषध आपल्याकडे खरेदी करण्यात आलेलं नाही आहे. परंतु ह्या 5 कंपन्याचं वितरक जे आहेत विशाल एंटरप्रायजेस, तर त्यांच्याविरुद्ध पण काही काही ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यावरती खबरदारीचा उपाय म्हणून विशाल एंटरप्रायजेसकडून काही औषधं आपल्याकडं खरेदी करण्यात आलेली आहेत. तर खबरदारीचा उपाय म्हणून आपण त्या औषधाचा उपयोग सध्या थांबवलेला आहे, स्टॉप केलेला आहे. आणि FDAला कालच मी पत्र दिलं आहे की त्याचं ते पूर्ण ॲनालिसिस करून ती चांगली आहेत का याबद्दल त्यांनी लवकरात लवकर रिपोर्ट द्यावा म्हणून त्यांना पत्र दिलेलं आहे. काल त्यांनी येऊन ते सॅम्पल्स घेतलेले आहेत आणि आपण सध्या तो जो साठा आहे तो अगदी अत्यंत छोटा आहे, कारण फार कमी साठा आहे तो, 5 ते 6 ड्रगचाच आहे. तर त्याचा आपण साठा थांबवलेला आहे, सध्या यूज थांबवलेला आहे.